माणूस इतका स्वार्थी होईल असं कधी कुत्र्यांना सुद्धा विचारामध्ये त्यांनी आणलं नसेल. माणसांसोबत कुत्रा हा प्राणी पाषाण काळापासून आहे, म्हणजेच 30-40 हजार वर्ष कुत्र्यांचं आणि माणसाचं नातं आहे. जेव्हा कुत्रा भेडिया होता आणि माणसं आदिमानव होती तेव्हापासून, तेव्हा याच कुत्र्यांनी सुरक्षापासून काम करण्यामध्ये सगळीकडं माणसांची सोबत केली. आणि आता जेव्हा वेगवेगळ्या ब्रीड येत आहेत तेव्हा काही लोक देशी कुत्र्यांना सोडून विदेशी कुत्र्यांना आपला पाळीव प्राणी बनवत आहेत. मुख्य कारण हेच आहे की या देशामध्ये स्ट्रीट डॉग वाढले आहेत आणि जेव्हा या स्ट्रीट डॉगला वेळेवरती खायला मिळत नाही, त्यांचं संगोपन नीट होत नाही, त्यांच्यासोबत मारहाण होते, तेव्हा ते हिंसक बनतात आणि लोक म्हणतात की रस्त्यावरची कुत्री चावतात. आणि मग सरकार आणि कोर्ट इनलॉजिकल मेथड काढतात भटक्या कुत्र्यांसाठी, जसं की आत्ता दिल्ली सरकारनं केलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार भटक्या कुत्र्यांना आता शेल्टरमध्ये टाकलं जाईल, त्यांचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाईल. हे श्वान माणसांचे अविभाज्य अंग बनलेले आहेत.
माझा आनंद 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 हरपला.